नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असा आपण मसाला अंडा रोल बनवणार आहोत. खूप इझी रेसिपी आहे आणि तेवढीच टेस्टी आहे. त्यासाठी इथे तीन अंडी बॉईल करून घेतलेली आहेत. मस्त थंड झाल्यानंतर याचे वरचं साल जे असतं कवच तो काढून घेतलेला आहे, म्हणजेच अंडी सोलून घेतलेली आहेत आपण. आणि आता मस्त असे त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. गायरी सकट म्हणजे आतला जो पिवळा बलक आहे त्याच्या सकटच आपण बारीक बारीक पीसेस करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी तिन्ही अंड्याचे पीसेस करून घेते. तोपर्यंत एका साईडला मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. मस्त असे तिन्ही अंड्याचे आपल्याला आता इथे बारीक तुकडे करून झालेले आहेत. पॅनही थोडासा गरम झालेला आहे, तेल टाकलेलं आहे. थोडंसं पसरवून घेऊया सगळीकडे. आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण एक छोटासा बारीक चिरलेला कांदा, किंवा छोटा म्हणा किंवा अर्धा एक मोठा असेल तर आपण थोडासाच आपल्याला टाकायचा आहे. अगदी छोटी दोन तीन चमचे एवढं, जास्त टाकणार नाही आहे. खूप कांदा कांदा नको आहे आपल्याला तो करायचा आहे, त्यामुळे मस्त असं थोडासा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतवायचा आहे. जास्त ओव्हरकुक नाही करायचं आहे किंवा ब्राऊन कलर येईपर्यंत नाही परतवायचं आहे, फक्त हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत सॉफ्ट व्हायला पाहिजे कांदा, तोपर्यंत परतवायचा आहे. त्यानंतर आता मसाले टाकू. याच्यामध्ये टाकते आहे मी पाव चमचा हळद टाकलेले आहे, घरगुती लाल तिखट टाकलेलं आहे, धना जिरा पूड टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे मसालेही आपण कांद्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. मसाले मस्त असे भाजले गेले की आता उकडलेली जी अंडी आपण मस्त बारीक तुकडे करून ठेवले होते ते टाकूया सगळे आणि पुन्हा एकदा परतवायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता मस्त कमीत कमी तेलामध्ये आपली मस्त अशी रेसिपी तयार होणार आहे. आणि छोट्या मोठ्या भुकेसाठी म्हणा की नाश्त्यासाठीही तुम्ही खा-, बनवून खाऊ शकता किंवा दुपारच्या लंचसाठी किंवा रात्रीच्या डिनरसाठीही कधीही खाऊ शकता. असं एखादा रोल खाल्लात ना तरी पोट भरेल अशी मस्त अशी रेसिपी आहे. मस्त असं अंडी असं व्यवस्थित परतवून झाली की आपण एक चमचाभर छोटा चमचा टाकलेला आहे चिली सॉस, त्यानंतर एक छोटा चमचा सोया सॉस टाकलेला आहे. आता हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचे आहे. अंडी मस्त अशी मसाल्यांमध्ये आता चिली सॉसमध्ये वगैरे सोया सॉसमध्ये छान कोट व्हायला पाहिजे. याचा फ्लेवर खूप सुंदर येतो अंडा मसाल्याला. आता मस्त एखाद मिनिटभर परतायचं आहे आणि लगेच काढून घ्यायचं आहे. अंडी आपली कुक आहे त्याच्यामुळे जास्त परतवायची गरज नाही. आता हे मसाला अंडा जो आपण बनवला आहे तो आपण पुन्हा प्लेटमध्ये काढून घेऊया. थोडंसं मी पॅन क्लिअर केलेला आहे, क्लीन केलेला आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा तेल टाकलेलं आहे. एका वाटीमध्ये एक अंड फेटून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आपण फेटलेला अंडा पॅनमध्ये टाकायचा आहे. थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आपली नॉर्मल चपाती जेवढी असते त्याच्यानुसार आपण थोडंसं पसरवून घेणार आहोत. आता मी तसंच मध्ये पॅन थोडंसं उ-, म्हणजे मधू मधल्यामध्ये उंच आहे आणि साईडने निमुळता आहे, त्याच्यामुळे प्रॉपर असं शेप येत नाही, त्यामुळे मी फोर्कच्या साहाय्याने व्यवस्थित जवळ करते. त्याच्यानंतर थोडंसं शेकत आलं की वरती आपण बनवलेली चपाती ठेवायची आहे, थोडीशी प्रेस करायची आहे मस्त अशी, जेणेकरून अंड्याला आपल्याला व्यवस्थित चिकटली जाईल, चिपकली जाईल.
आणि दोन्ही साईडने अलटून पलटून आपण छान असं अंड ही ऑमलेट जो आहे ऑमलेट चपाती ते छान कुक करून घ्यायचं आहे आणि मस्त काढून घेऊया प्लेटमध्ये. आता मस्त आपण प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर जो आपण मसाला अंडा बनवला होता त्याची स्टफिंग ठेवायची आहे. एका मधोमध सरळ रांगेमध्ये आपण व्यवस्थित एकाच लाईनीमध्ये आपण मस्त स्टफिंग भरायची आहे. स्टफिंग तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, किती भरायची नाही आहे अशा. आणि मस्त अशी स्टफिंग लावल्यानंतर आपण वरतून मस्त पातळ स्लायसेस केलेला कांदा टाकायचा आहे. उभा चिरलेला कांदा आहे, थोडंसं पातळ स्लायसेस करते, जे स्लायसेस प्रॉपर असे मोकळे मोकळे करून टाकते. त्याच्यानंतर हा टोमॅटो सॉस तोही थोडासा पसरवते आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर टाका, नाही टाकला तरीही काही नाही, ऑप्शनल आहे ते. आणि ते मस्त व्यवस्थित टाकलेलं आहे, टोमॅटो सॉस हे व्यवस्थित पसरवून झालेलं आहे. त्याच्यानंतर मस्त असं चीज ग्रेट करून ठेवलं होतं, चीज क्यूब चीज क्यूबचं मस्त असं किसून ठेवलेलं होतं ते टाकलेलं आहे वरतून. आणि आता आपण मस्त रोल तयार करून घ्यायचा आहे दोन्ही साईडने व्यवस्थित. जर थोडासा चिपकत नसेल तर एक साईड फोल्ड केल्यानंतर तिथे थोडंसं आपण आता इथे बघा पडतंय, त्याच्यामुळे एक साईड फोल्ड केली ना की त्याच्यावर थोडंसं चीज टाकायचं आणि दुसरी साईड लावायची. आणि लगेच पॅनवर आता आपण दोन्ही तर मी दोन रोल करून घेतलेले आहे, शेकून घेते. जे आपण साईड पॅक केली आहे तीच खाली टाकायची पहिले, म्हणजे प्रॉपर बंद होईल ते व्यवस्थित, त्याचं रोल प्रॉपर पॅक होतो आणि मग मस्त असं ओपन होणार नाही त्यासाठी. आणि मस्त असं दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत. आणि आता नंतर सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त असं आपला मसाला अंडा रोल इथे तयार झालेला आहे. वाटते की नाही भारी, एखादा खाल्ला तरी पोट भरेल असं आहे. खूप टेस्टी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.